नमस्कार मंडळी, आज मी दुसऱ्यांदा लाईव्ह येत आहे, तर काही जर चुकत असेल तर प्लीज माफ करा. असे व्ह्यूज म्हणाल तर झिरोच असतात, काही हरकत नाही. आज नाही उद्या माझ्या चॅनलवर सुद्धा व्ह्यूज येतील आणि माझे सबस्क्रायबरसुद्धा 1000 होतील अशी आशा ठेवूनच मी काम करत आहे. तर सध्या मी आता दुकानामध्ये आहे. माझ्या सकाळची सगळी कामे आटोपली घरातली आणि दुकानामध्ये आली. दुकानामध्ये मी 10:15 10:30ला आली, पण त्यानंतर आज शनिवार असल्यामुळे मी हनुमानदादाच्या भेटीला गेली, म्हणजेच हनुमानजीच्या मंदिरात गेली, कारण आमच्या इथे नवसाला पावणारा हनुमानजीचं मंदिर आहे, तर तिथे जाऊन आली. आणि त्यानंतर आज मला लगभग 4 ब्लाऊज द्यायचे आहेत, तर आता ब्लाऊजची तयारी. आणि म्हणून म्हटलं लोकांपर्यंत पोचण्याचं हे सर्वात सोपं आणि चांगलं, म्हणजे एकदम सेफ असं जे आहे ते यूट्यूब. यूट्यूबशिवाय कुठलंच दुसरं असं सोशल मीडियाचं नाही आहे, सोशल मीडिया नाही आहे यूट्यूबसारखं कुठलंच, की जे सेफसुद्धा आहे आणि चांगलंसुद्धा आहे. तर अजूनपर्यंत मला कुणी, मला असं वाटत नाही की जॉईन केलेलं आहे किंवा काही, तरी हरकत नाही, पण मी निराश होणार नाही किंवा त्याला काय म्हणते डिमोटिवेट होणार नाही. मी माझे प्रयत्न चालूच ठेवेल की माझे व्हिडिओज तुम्ही बघाल, मला मदत कराल माझे चॅनल ग्रो करण्यासाठी, कारण मी एक महिला आहे, एक स्त्री आहे, एक आई आहे, एक बहीण आहे आणि या सर्वांमधून टाईम काढून मी माझं चॅनल एक सुरू केलेलं आहे. भले मला खूप काही येत नसेल किंवा मी खूप हुशार नसेल, पण तरी मला माहिती आहे की मी एक स्त्री आहे. प्रत्येक गोष्ट मला म्हणायचं असं आहे की प्रत्येकाच्या अंगामध्ये काही ना काही गुण असतो. तर मलाही असं वाटते की मलाही काहीतरी केलं पाहिजे माझ्या जीवनामध्ये. अवघे 40 वर्ष झाले आहेत मला, तर मी 40 वर्षाची झाली आहे, पण जीवनात कधी सक्सेस असं मिळत नाही आहे. म्हणजे जसं मला पाहिजे, मी स्ट्रगल खूप करते, हिंमत कधी मी हारत नाही. मला असं वाटतं की माझ्या जागी जर आणखी कुणी असती तर हिंमत हारून ती कधीच गेली असती वर देवाच्या घरी. पण माझ्यामध्ये देवाने इतकी सहनशक्ती दिली आहे ना की मी तसा विचार कधीच आणत नाही मनामध्ये. बस एवढाच मी विश्वास ठेवते की देवानं मला दोन हात दिलेले आहे मेहनत करण्यासाठी, मेहनत करायची आहे आणि आपलं भविष्य काढायचं आहे. <clears throat> असं वाटत असेल तुम्हाला की ही कुठला विषय घेऊन बसलेली आहे, जी जीवनाची खरी परिस्थिती आहे तेच मी बोलत आहे. भले मी महाराष्ट्राची आहे पण मी सध्या गुजरातमध्ये आहे. हे मी पहिल्या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलंसुद्धा होतं की मी गुजरातमध्ये असते राहण्याकरता, छोटंसं दुकान चालवते. एक मी आई आहे, मला मुली आहेत, आहे सगळंच, असं नाही की नाही आहे, आहे सगळंच. पण का कुणास ठाऊक एक माझ्यामध्ये अशी चूल असते ना, ती आहे की नाही मला काहीतरी करायचं आहे, काही ना काही करत राहण्याची माझ्यामध्ये जी आवड आहे, मला असं वाटते की माझ्यासाठी माझ्यामध्ये ती एक मोठी क्वालिटी आहे, ती सगळ्यांमध्ये नसते. ह्याच एका चांगल्या गुणामुळं मी काही ना काही करत असते, काही ना काहीतरी करत राहण्याची माझी जी जिद्द आहे तीच मला मोटिवेट करत असते. आज भलेही माझ्या चॅनलवर 0 व्ह्यूज येतात तरी हरकत नाही, मी तरी रोज व्हिडिओ अपलोड करणार, रोज तुमच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करणार. जे घरामधले भांडणं दाखवतात किंवा वायफळ बोलतात, भरपूर काही असे चॅनल आहेत की ज्यांच्या चॅनलवर काहीच नसतं तरी त्यांना व्ह्यूज येतात, कारण ते घरातले भांडणं दाखवतात. मला स्वतःचा तमाशा मांडायची बिलकुल आवड नाही आहे किंवा लोकांसमोर आपलं पर्सनल, एकदम पर्सनल लाईफ उघडून ठेवणे हे तरी माझ्या तत्वाला पटत नाही. त्यामुळं मी जे दाखवण्यासारखं असतं तेच दाखवण्याचा प्रयत्न करते. ते प्रत्येक घरामध्ये मातीच्या चुला असतात, प्रत्येक घरामध्ये काही ना काही होत असतं. पण जर आपण या सोशल मीडियावर जर आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी जर आणलं, मग आपलं पर्सनल असं काय राहणार? काहीच नाही. त्यामुळं मला तरी वाटत नाही की पर्सनल घरामधलं सगळं आणून इथे सोशल मीडियावर व्ह्यूज घेणे हे चांगली गोष्ट नाही आहे. तुम्हाला काय वाटते नक्की हा व्हिडिओ जोपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचेल नक्की कॉमेंट करा की तुम्ही माझ्या या मतासोबत सहमत आहे की नाही आहे. तुम्ही दाखवा ना, तुमचं लाईफस्टाईल दाखवा, दाखवण्यासारखं भरपूर काही असते, पण घरातल्या भांडणं न दाखवता, नवरा बायकोचे भांडणं हे होतच असतात किंवा भरपूर काही असं असतं की जे घरामध्ये घडतं, जे आपण सोशल मीडियावर नाही आणलं तेच चांगलं असतं. तर नक्की तुम्ही कमेंट करा की तुम्हाला हा माझा विचार कसा वाटला. जर माझा विचार आवडला असेल तर प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा करा. चला भेटूया एका नवीन लाईव्हमध्ये.